लोकसभेचे निकाल अनपेक्षित आणि धक्कादायक लागले. महायुतीच्या जितक्या जागा येणं आवश्यक होतं तितक्या जागा आल्या नाहीत आणि इलेक्शन होण्याच्या पूर्वी प्रचाराच्या काळामध्ये जास्तीत जास्त जागा याव्यात यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या मॅक्झिमम सभा घेण्यात आल्या, परंतु याच सभा या बारा मतदारसंघामध्ये पनवती ठरल्या असं बोललं जातं आहे. विजय व्हावा या अपेक्षेनं नरेंद्र Modi यांची सभा घेण्यात आली, परंतु त्याचा विपरीत इफेक्ट झालेले ते बारा मतदारसंघ कोणते आपण ते थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करू. त्याचा पहिला मतदारसंघ आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधील मुनगंटीवार यांना दोन लाख साठ हजार चारशे सहा मतांनी पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना सात लाख अठरा हजार चारशे दहा मतं मिळाली आणि त्यामुळं भाजपचा एक चांगला नेता असूनसुद्धा त्यांना त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला मोदीच्या सभेमुळं असं बोललं जातं आहे. आता रामटेकमध्ये सुद्धा काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांना सहा लाख तेरा हजार पंचवीस मते मिळाली, तर राजू पारवे यांना पाच लाख छत्तीस हजार दोनशे सत्तावन्न मते मिळाली. या ठिकाणी सुद्धा मोदींचा चमत्कार दिसू शकला नाही, उलट विपरीत परिणाम झाला असं बोललं जातं आहे. आता याच रांगेतील तिसरा मतदारसंघ म्हणजे वर्धा. वर्ध्यामध्ये तडस यांचा एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झालेला आहे. त्या ठिकाणी शरद पवार गटाचे अमर काळे यांना पाच लाख तेहतीस हजार एकशे सहा मतं मिळाली. या ठिकाणी सुद्धा नरेंद्र Modi यांच्या सभेचा विपरीत परिणाम झाला असंच बोललं जात आहे. त्याचबरोबर नांदेड या मतदारसंघामध्ये सुद्धा चव्हाण यांना पाच लाख अठ्ठावीस हजार आठशे चौऱ्याण्णव मतं मिळाली, तर चिखलीकर यांना चार लाख एकोणसत्तर हजार चारशे बावन्न मतं पडली. या ठिकाणी अशोकराव चव्हाण येऊनसुद्धा तिथं फायदा झाला आणि यासुद्धा मतदारसंघामध्ये नरेंद्र Modi यांची सभा झाली होती आणि या ठिकाणी सुद्धा भाजपचा उमेदवार पडलेला आहे. त्यानंतर परभणी मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे गटाचे संजय जाधव यांना ज्या यांचा विजय विजय झालेला आहे आणि जानकरांना एकशे चौतीस एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांनी त्यांना हरवलेलं आहे. त्यामुळे इथंसुद्धा Modi फॅक्ट चालला नाही, उलट या ठिकाणी नरेंद्र मोदीची सभा होऊनसुद्धा महायुतीचा उमेदवार पडलेला आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर. संजय महाडिक यांना एक लाख चोपन्न हजार नऊशे चौसष्ट मतांच्या फरकानं हार पत्करावी लागली. या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांना सात लाख चोपन्न हजार पाचशे बावीस मतं भेटली. या ठिकाणी सुद्धा नरेंद्र Modi यांची सभा झालेली होती. त्याच्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा राम सातपुते यांचा चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी पराभव झालेला. या ठिकाणी प्रणिती यांना सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस मतं मिळाली. या ठिकाणी सुद्धा नरेंद्र Modi यांची सभा झाली होती, परंतु महायुतीला त्याचा फायदा झालेला दिसत नाही. आता आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे माढा. माढ्यामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा एक लाख वीस हजार आठशे सदतीस मतांनी पराभव झाला असून धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटाचे यांचा या ठिकाणी विजय झाला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी सुद्धा पंतप्रधान यांची सभा झाली, परंतु त्याचा फायदा या ठिकाणी झालेला दिसत नाही. त्यानंतर धाराशिवमध्ये सुद्धा अर्चना पाटलांचा तीन लाख एकोणतीस हजार सहाशे आठशे सेहेचाळीस मतांनी पराभव झाला आहे आणि ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांनी या ठिकाणी मोठ्या फरकानं विजय मिळवलेला आहे. या ठिकाणी सुद्धा Modi यांची सभा झाली होती, परंतु मोदींच्या सभेचा या ठिकाणी विपरीत परिणाम झालेला दिसला. लातूरमध्ये सुद्धा मोदींची सभा झाली आणि सुधाकर शृंगारे या ठिकाणी पडलेले आहेत आणि काँग्रेसचे शिवाजीराव कळगे यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. त्यामुळं देश महाराष्ट्रभरामध्ये मोदींच्या ज्या ज्या ठिकाणी सभा झाल्या, एक चार जागा सोडल्या ज्या ठिकाणी मोदींच्या सभेचा फायदा झाला आहे, मुंबईमध्ये दोन आणि सातारा आणि पुणे या दोन ठिकाणच्या जागा सोडल्या, तर इतर ठिकाणी विशेष करून घाटात झालेला पाहायला भेटतो आहे. त्याचबरोबर आता आणखी एक पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर. अहमदनगरमध्ये सुद्धा निलेश लंके यांनी अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी विजय मिळवलेला आहे आणि या ठिकाणी लंके यांना सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मतं भेटली आहेत. त्यामुळे इथंही मोदींच्या सभेचा काही परिणाम दिसला नाही. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा बजरंग सोनवणे हे निवडून आले. पंकजा मुंडेंच्या विजयासाठी मोदींची सभा झाली, परंतु त्या ठिकाणीही विशेष फायदा झाला नाही आणि अटीतटीच्या सामन्यामध्ये बजरंग सोनवणे यांचा या ठिकाणी विजय झालेला दिसतोय. त्याच बरोबरीनं नंदुरबारमध्ये गोपाल पाडवींना सात लाख पंचेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मतं भेटली, तर गावित यांना पाच लाख शहाऐंशी हजार आठशे मतं भेटली. या ठिकाणी सुद्धा नरेंद्र Modi यांच्या सभेचा विशेष परिणाम झालेला पाहायला मिळाला नाही, उलट विपरीत परिणाम झाला असं बोललं जातं आहे. त्याचबरोबरीनं कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांचा विजय झाला, परंतु तो वैयक्तिक त्यांचा विजय होता. श्रीकांत शिंदे यांच्या त्या ठिकाणी एक विशिष्ट असं एक वलय होतं असं बोललं जातं आहे आणि त्यामुळं तो त्यांचा वैयक्तिक विजय होता. या ठिकाणी पंतप्रधानांचा सभेचा फार मोठा फायदा झाला असं म्हणता येणार नाही असेही बोललं जाते. एकूण काय तर दोन हजार चौदामध्ये जी Modi लाट होती त्या लाटेमध्ये निवडून न येणारे लोकंसुद्धा निवडून आले. एकोणीसमध्ये सुद्धा ती लाट होती, तशी चोवीसमध्ये सुद्धा एक Modi लाट असेल आणि त्या लाटेखाली निवडून न येणारे सुद्धा निवडून येतील अशी अपेक्षा भाजपला होती, परंतु निवडून येऊ शकतील असे लोकसुद्धा यावेळच्या मोदीच्या लाटेमध्ये पडले. त्यामुळं याचं एक वेगळ्या अंगानं आता विश्लेषण मीडियामध्ये समाजामध्ये चालू आहे. या बाबतीमधली आपली मतं निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.